अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्तोत्र श्री गणेशाय श्रीवेंकटशाय नम नमः नमो जी हैरंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा भावे करीतसे नम हंसवाहिनी वाघ्वरदेवि विलासिनी ग्रंथवदावया वया निपणी भावाथानी जया माझी नमन माजे प्रकाश रूपा तू स्वामी या स्फूर्ती द्यावी ग्रंथवदावया जेने स्रोतया सुखवाटे नमन मुनी जना सकळ मुनीजना साधू साधूजना नमन माझे साष्टांगी ग्रंथ एका प्रार्थना शतक दाहक तो शोनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करील जय जया जी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा परज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण की जे जननी परीत्वा पाळीले पित्या परी सांभाळीले सांभाळिले सकळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले सुख हे अलोली जरी मानावे तरी जगहेुजिले आघवे जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी दिननाता प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमना मज घालोनी गर्भा धारणा अलौकिक रचना दाखविली तुजन जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळू आज जेठी अपराध पोटी घाली माझे माझी अपराधांच्या राशी भेदुनी गेल्या गम, गगनासी दयावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी उडंदा माजी काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील अराटी लागी मृदता कोठोनी असेल कृपावंता पाशानासी नासी गुल्म लता कौशया परी फुटतील आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाहि आता रक्षण नाना उपायी कर्ण तुझ उचित समर्थाचे घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान तैसा तुझा म्हणवी तो दिन हा अपमान कवनाचा लक्ष्मी तुझे पायांतळी आम्ही भिक्षेसी घालून जोळी एने तुझी ब्रीदावळी कैसी राहील गोविंदा कुबेर तुझा भांडारी अम्मा फिरविसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पे आला द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होता सी भाग्यवंता अम्मा लागी कृपानता कोठोनी आनिली गोविंदा मावेजी करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविले मध्यराती ऋषीश्वराच्या वैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी काही दि दाही दिशा अम्मा फिरविसी जगदिशा परम पुरुषा करुणा कैशी तुझ नये या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी अंगीकार केल्या झनी मज न सोडावे समुद्रे अंगीकारिला वडवानळ तेने अंतरी होत होतसे विवहळ ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेने सोडिला नाही बडिवार एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पैकेला शंकरे धरिले हाळ हाळ तेने निळवर्ण झाला गळा परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवसला गोविंदा माझ्या अपराधांच्या परी शिनली वैधरी द्रष्टपती दुराचारी अदमाहुनी अदम विषयासक्तमंद आळशी कृपण कुव्यसनी मानसी सदा सर्व काळ सज्जनासी द्रोहकरी करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माजी पामर व्यर्थ बळीवार जगीजा वाजे काम क्रोध मदमर हे शरीर त्यांचे बिडार कामकल्पने सी थार दृढ केला असे अठरा भार वनस्पतीची लेखनी समुद्र भरला मशी करूनी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतीत मी खरा परी तू पतित पावन शारद धरा तुवा अंगीकार केलिया गदा धरा कोण दुषगुण गनिल निचरतली रायासी तिसी कोण म्हणे लदासी लोह लागता सासी, पूर्वास्थिती मग कैची गावीची होते लेंड ओहोळ गंगेसी मिळता गंगा जळ कागविष्टेचे झाले पिंपळ तयासी निद्य कोण मने, तसा कुजाती मी अंग अमंगळ परीतुझा मनमितो केवळ कन्या देऊनिया कुळ का मग काय विचारावे जाणत असता फराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अहेर समर्थन केला पाहिजे धावपावरे गोविंदा हाती गे हुनी गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सचितानंद श्रीहरी हरी ह्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळू लक्ष्मी पती बरवे चिती विचारी तुझे नाम पतीत पावन तुझे नाम दाहन तुझे नाम भवतारन संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना एके कमळापती एक तुझे नामी राहे माझे मती हेची मागतो पुढत पुढती परज्योती वेंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अति सुगमे ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीतसे श्रीवेंकटेशा वासुदेवा प्रज्ञमुन्ना ಅನಂತಕೇಶ ಸಂಕರ್ಷಣೀಧರ ಮಾಧವಾ ನಾರಾಯಣ ಆದಿಮೂರ್ ಪದ್ಮನಾ ಮಾದೋದರ ಪ್ರಕಶಗನಾ ಪರತ್ಪರ ಆದಿಯ ವಿಶ್ವಂಭರ ಜಗದ್ದುರ ಜಗದೀಶಾ ಕೃಷ್ಣಾ ವಿಷ್ಣುಋಷಿ ಕೇಶ ಅನಿರು ಪುರುಷೋತ್ತಮ ಪರೇಶ ನೃಸಿ ವಾಮನ ಭಾರ್ಗವೇಶ ಬೌದ್ಧಕಂಕೀ ನಿಜಮೂರ್ತಿ ಅನಾಥರಕ್ಷಕ ಆಿಪುರುಷಾ ಪೂರ್ಣಬ್ರಹ್ಮ ಸನಾತನ ನಿರ್ದೋಷಾ ಸಕಳಮಂಗಳ ಮಂಗಳಿಶಾ सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोध रुपा निमग्ना शुद्धतात्विक अज्ञा गुण प्राज्ञा परमेश्वरा श्री निधी श्रीवत्सलाछनधरा भयक्रद्धनाशनगिरीधरा दुष्ट दैत्यसंहार करा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकार विवेक वैरागरा मधुमूर दैत्यसहार करा असुरमर्दना उग्रमूर्ते धरा गरुडवाहना भक्तप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडितस्वभावे नानानाटकसूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुजनध्येया मूळ प्रमूर्ती शेषयना सौरभौमा वैकुठवास्या भक्त भक्तकैवार्या गुणधामा पव अम्माये समयी ऐसी प्रार्थना करुणी देवी दास अंतरी आठवीला श्री वेंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही हृदयी अर्विर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवीतसे ते स्वरूप अत्यंत सुंदर कवनत की जे सादर सावळी तनु सुकुमार पाद पद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्र रेखा घोटी वसुनीळ अपूर्व देखा इंद्रनिळाची परी चरणी वाळे घागरिया वाकीवर त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची ये परी गुडघे मांडिया जानू स्थळ कटीतटी गिंकिनी विशाळ खाल ते विश्व उत्पत्ती स्थिळ वरी झळाळे सोनसळा कटीवरते वरते नाभी स्थान जैथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदयी त्रिवळी शोभे गव गहन संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा आदो मुख वैजयंती लखलख विद्युल ते चिये परी हृदयी श्रीवत्सल छन भूषण मिरवी श्री श्रीभगवान तया वरते कंठस्थान जयासि मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरीसते तेजाळ शोभती दोनी करकमळ मनगटी विराजती कंकने बाहु वटी बाहू बाहुभूषणे कंठी लेईला भरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुख कमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्तस्नेहाळ गोविंदा दोनी अधरामाजी दंतपंक्ती जिवा लावण्य ज्योती अमृत प्राप्तीची गती ते सुख जाने लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लकलकित दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले पण शिगेसी आले दोन्ही पातयानी धरिले तेज नेत्र श्रीहरिचे व्यंकटाबुकुटीया सुनीळा कर्णद्वयाची अभिनवलीळा कुंडलाच्या फाकती कळा तो सुख सोहळ अलौकिक अलौलिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केशकुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुटानी किरीटी सभोवती झिळमिळ्याची दाटी त्यावरी मयूर पिछांची वेठी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवादी देव गुणातीत वासुदेव माझ्या भक्तिस्तव सगन रूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा हा माझा तुझ अर्पण केला असे करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुप्ते करुनिया वस्त्रे आणि यज्ञो पवित लागी करू प्रीत्यर्थ गंगा गंधाक्षता पुष्पे बहुत लागी समू समर्पू दीप, दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा श्रा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादिरुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगी करावी परमानंदा नमस्कारुणी विंदा मग प्रदक्षिणा प्रदक्षिणांभिली ऐसा षडोषोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद माघावया जय जयाजी आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिसा रामा जगद्दुरा जगद्दुरु जय जयाजी पंक जाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी परेषा अव्यक्त सत्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्त रक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तासी तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी गहना जय जयाजी शून्यातील निर्गुणा वरिसावी विज्ञापना एक माझी मजलागी देई ऐसा वर जेने ने परोपकार हेची मागने साचार वारंवार प्रार्थी तसे हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नेचे व्हावे लग्न धनार्थियाचे व्हावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र होऊन पुत्र देऊनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेविसी अत्यंतरत जायचे चित्त सर्व काळ उदारानी सर्वज्ञ पुत्र देयी भक्ता लागुन वैधिष्ठाची पीडा हरण तात्काळ की जय गोविंदा रोग ग्रंथपटने सरावा भोग योगाभ्यासी सा सियासी योग पठन मात्रे साधावा दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रुचा व्हावा निपात सभा व्हावी वश समस्त ग्रंथपठने करुनिया विद्यार्थियासी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू मनोनिया अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेशी दिजे मन एवढे मागती वरदान कृपा निधे गोविंदा प्रसन्न झाला वेंकट रमन दासासी दा दिदले वरदान ग्रंथाक्षरी वाचे वचन माझे वचन यथार्थ जान नियसी ग्रंथी धरोणी विश्वास पठन करिल रात्र दिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक विसंबे इच्छा धरोणी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ पुत्रार्थीयाने तीन मास धनार्थियाने एकवीस दिवस शन मास ग्रंथात रे वाचावा क्षय अपस्मार कुष्टी दी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठने करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत साचनम मानी जयाचे चित्त त्यासी अंध पात सत्य होय विश्वास धरिल ग्रंथ त्यासी कृपा करिल चक्रपानी वरदिधला कृपा धरुनी अनुभवे कोळो येईल गजेंद्र आचिया अंकातासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला वरजा गोविंद गोवर्धन परमानंद उचलोणीया स्वानकानंद सुखी केले तेळी वत्सचे परिभक्तासी मोहे पानावे जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तासी घालीशी कृपेचे पाखर हा तयाचा निर्धार अनाथ नाम नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषिनी वैकुंठ नायक वरदिदला अलौकिक जैने सुख सकळासी हा ग्रंथ लिहिता गोविंद यावचिनी न धरावा भेद हृदयी वससी परमानंद अनुभवस सिद्ध सकळांसी हा ग्रंथीचा इतिहास भावे बोलीला विष्णुदास आनिक न लागती पा सायास पठनमात्रे कार्यसिद्धी पार्वती सुपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न जानती ब्रह्मादिक मुनिसुरोवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्यभजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमोळी शेषा द्रिपर्वती उभासे देवी विनवी स्रोतया शतक प्रार्थनाशतक करा जावया मोक्षाची मंदिरा काही न लागती सायास चित्ते एकांती अनुष्ठान की जे मध्यराती बैसोनिया निया स्वस्त चिती प्रकटेल ते ते देह भावासी नुरे ठाव अवघा देव त्याचे चरणी ठेऊ निभाव वर प्रसाद मागावा इथे श्रीदेविदासविरञ्चितश्रीवेङ्कटेशस्तोत्रसम्पूर्णम्